अब्दुललाट मतदारसंघात स्वाभिमानीच्या पांडुरंग मोरे, शितल कंटी यांच्या पदयात्रांना गर्दी. अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार पांडुरंग मोरे भाट आणि अब्दुललाट पंचायत समितीचे उमेदवार शितल कंटी यांच्या पदयात्रांना मतदार आणि कार्यकर्त्यांची गर्दीच गर्दी होत आहे. मोठा प्रतिसाद स्वाभिमानीच्या उमेदवारांना मिळत असून अब्दुललाट मतदारसंघात स्वाभिमानी मुसंडी मारण्याची चिन्हे दिसत आहेत. अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये गावागावात स्वाभिमानीची शिट्टी दिसू लागली आहे. शेत शिवारात आणि वाड्या वस्त्यावर शिट्टी घुमताना दिसत आहे. जिल्हा परिषदेचे स्वाभिमानीचे उमेदवार पांडुरंग मोरे भाट आणि पंचायत समितीचे उमेदवार शितल कंटी यांना उत्स्फूर्त प्रतिसाद नागरिकातून मिळत आहे. गेल्या पंधरा वर्षापासून स्वाभिमानीची धुरा त्यांनी सांभाळली आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आहे. खासदार राजू शेट्टी यांच्या कामाचा प्रभाव या मतदारसंघावर दिसत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार निवडून येणार असा ठाम विश्वास स्वाभिमानीचे कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. MAHANKARYA NEWS साठी अब्दुललाटहून मोहन जमादार.
जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये फिरताना आम्हाला बऱ्याच लोकांच्याकडनं अशी माहिती मिळाली की रस्त्यांचे काम किंवा विकासाचे काम काही काही ठिकाणी खुंटलेले आहेत. काही लोकांचा आवाज इथपर्यंत गेलेला नाही आहे, पण त्यांची इच्छा अशी आहे की स्वाभिमानी शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांसाठी आजपर्यंत लढाऊ पाण्यानं जसं काम केलं ऊस दरासाठी किंवा कष्टकऱ्या शेतकऱ्यांसाठी, तसंच आमचे विकासाची कामं पण त्या लेवलला व्हावेत आणि विकासाची कामं सर्वप्रथम शेतकऱ्यांचे जे पाणंद रस्ते असू देत, शेतकऱ्यांचे बाकीचे प्रश्न असू देत, सगळे हे लढाऊ वृत्तीच्या बाण्याने शेतकरी संघटनेकडून पूर्ण होतील अशी सर्व शेतकरी वर्गातून आणि इतर ग्रामस्थांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे.
जिल्हा परिषदेचा मतदारसंघ फिरत असताना काय समस्या दिसून आल्या तुम्हाला?
समस्या काही ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहेत, काही ठिकाणी जे नेते लोक आहेत आजपर्यंत निवडून आले तिथे पोचलेले नाहीत, गटारे व्यवस्थित नाही आहेत, किंवा बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं की समाज मोठा आहे आणि तिथे अंतर्गत रस्ते नाही आहेत, म्हणजे गटारी व्यवस्थित झालेले नाही आहेत, त्यामुळे तिथे लोकांची कुचंबना व्हावं लागली आहे. घर आणि जेवणाचं ताट आणि समोर गटार असे तुडुंब भरून वाहत आहे, पण कसं जीवन जगणारे लोक? त्यासाठी शेतकरी संघटना ही ताकदीनं उतरेल आणि त्यांचे प्रश्न मिटवेल असा माझा विश्वास आहे.
प्रचार करत असताना पहिल्या फळीतले तुमचे धुरंधर नेते तुमच्या पाठीशी दिसत नाहीत, प्रचारामध्ये सामील असत नाहीत, याच्या पाठीमागचं काय?
प्रचारासाठी धुरंधर नेत्याची काही गरज नाही आहे. आम्ही केलेलं हे रिझल्ट आहे. आज प्रत्येक शेतकऱ्यांचं जे राहणीमान लाईफस्टाईल आहे पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. त्यासाठी प्रत्येक वेळी पुढारी नेते किंवा मोठे नेत्यांची काही गरज नाही आहे. आमच्यातला लहान मुलगा जो शिट्टी वाजवणार आहे तो सुद्धा त्याचा करेक्ट उत्तर आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटना गेल्या पंचवीस वर्षापासून इथे कार्यरत आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं कार्य चाललेलं आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना उदय आल्यापासून या भागातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न तर मिटलेलाच आहे, तर शेतकऱ्यांच्या बरोबर शेतमजुरांचा प्रश्न मिटलेला आहे. शेतकऱ्यांच्याकडे मुबलक पैसे आल्यामुळं ते शेतकऱ्यां शेतमजुरांना पगारवाढ झाली. त्या पगारवाढीमुळे शे शेतमजूर सुखावले आणि शेतमजुरांना सुखावल्यामुळं आजूबाजूचे सगळे व्यापारवर्ग सुखावला. व्यापार पर्यंत, शेत शेतमजुरांपर्यंत ह्याचे पैसे असे विभागले गेले आणि त्यामुळं सगळा भाग सुख-, सु-, सु-, सुखावलेला आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांचं चांगली चलती चाललेली आहे आणि ह्या सगळ्यांच्याकडे महसूल जमा झाल्यामुळे सगळ्यांनी महसूल चा-, शासनाचा चांगल्या पद्धतीने भरला. त्यामुळे ह्या नोकरवर्गांचा पगार चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. त्यामुळे राजू शेट्टीने फक्त शेतकऱ्यांसाठी प्रयत्न केलेले नाहीत. शेतकऱ्यांचा विकास तर झालाच झाला, शेतमजुरांचा झाला, व्यापार वर्गाचा झाला आणि महसूल जमा झाल्यामुळे सर्व नोकर वर्गांचा झाला. म्हणजे हे चक्र अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे आणि त्याचं कारण आहे राजू शेट्टी. म्हणून भावानो, राजू शेट्टींशिवाय पर्याय नाही असं आम्हाला सांगायची गरज नाही. अतिशय घरातनं चांगल्या ते चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही ज्या घरात चाललोय त्या घरातली माणसं म्हणतायत समाधानानं की इकडे यायची गरज नाही, आम्ही शेट्टी निवडलेली आहे, शेट्टी निवडलेली आहे आणि शेट्टी निवडलेली आहे, त्यामुळे आमच्याकडे यायची गरज नाही. आम्ही शंभर टक्के शेट्टीलाच मतदान करतो.